हॅलो मंडळी, welcome back to new blog. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण आता सध्या आहोत बजाजच्या शोरूम मध्ये. आपण आणखी एक परत घेतली आहे रिक्षा, नवीन रिक्षा मंडळी घेतली आहे आपण एक रिक्षा. तर मंडळी, तुम्ही ते बघू शकता बजाज शोरूम मानपाड्याच्या इथे हे ललित काटा या ठिकाणी बजाजचं शोरूम आहे, ज्या ठिकाणी आम्ही आज रिक्षा घ्यायला आलेलो आहोत. तर मंडळी, आज आहे 16 एप्रिल 2024 आणि आज आपण घेतली आहे परत एक रिक्षा. आता आपल्याकडे झाल्या 7 रिक्षा. हे बघा मित्रांनो, आपण रिक्षा घेतलेली, चॉईस केलेली ही रिक्षा आहे. सर्व सामान वगैरे घेतलं विशालने काळी रिक्षा. आता आपल्याला मित्रांनो रिक्षा बजाजची, Bajaj RE BS6.2 CNG plus petrol. तर मित्रांनो, आपण या रिक्षाचा केला आहे डाऊन पेमेंट 50,500 डाऊन पेमेंट केला आहे आणि 3 वर्षासाठी याचा जो लोन केलेला आहे 3 वर्षासाठी. तर याचा EMI आला आहे 8,650 3 वर्षासाठी 36 महिने. आणि नवीन परमिट असल्यामुळे 15,000चा DD हा वेगळा भरलेला आहे. Photo smile please smile. तर मंडळी, जी आपण घेतलेली रिक्षा हे बघा, काम चालू झाला याचा हुड अस्तर बनवायला सध्या फिटिंग करायला चालू आहे. तर मंडळी, आता आपण जस्ट आहोत भिवंडी बायपास इथे अंबरनाथ धुळवाल्या इथे आपण गाडी बनवायला इथे जस्ट आलो आहोत आणि काम पण चालू झालं आहे. आणि परत एकदा म्हणजे आता जस्ट 2-3 दिवसाच्या अगोदर इथे आलो होतो आणि आपण आपली एक रिक्षा बनवून तिथून घेऊन गेलोय. तर ही पण रिक्षा त्या दिवशी, ज्या दिवशी आपण पाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या दिवशी जी रिक्षा घेतली त्यासोबतच ही रिक्षा घ्यायची होती, पण ही रिक्षाची फाईल बनवली आहे, ती रिक्षा कॅशमध्ये घेतली आहे. त्यामुळे या रिक्षाची जी फाईल आहे ती त्यावेळेस झाली नाही पास आणि त्यामुळे त्याच्यामध्ये थोडे 2-3 दिवस गेले. तर या गाडीला घ्यायला थोडा लेट झाला, नाहीतर दोन्ही रिक्षा एका दिवशी आपल्या येणार होत्या. तर मित्रांनो, आता टोटल आपल्याकडे रिक्षा झाल्या आहेत 7. रिक्षाचा अजून लागलेला नाद आहे, तो आता नाद आपल्याला सोडायचा नाही. तर मंडळी, कमीत कमी पैशामध्ये रिक्षा मॉडिफाय कशी करता येईल, हुड अस्तर काम कसं करता येईल ते पण आज बघूयात. कमीत कमी पैशामध्ये कसं करता येईल ते पण आज बघूयात आपण आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, तुम्ही बघू शकता फ्रेम बसून झाली आहे आणि आता छत्री बसवायला लागेल. तर मंडळी, हे बघा, छत्री बसून झाली आहे, खिडकी बसून झाली आहे. रिक्षाचं काम एकदम फास्ट मध्ये चालू आहे. गेलं तर ड्रोवर आणि समोरचं हे डॅशबोर्ड बसवायचं बाकी आहे, वायपर बसवायचं बाकी आहे. म्हणजे चालू आहे काम, फास्ट काम चालू आहे. इकडे बघायला गेलं तर इथे तुम्ही बघू शकता सीट बनवायला चालू आहे. सीटचा कवर जे आहे ते इथे बनवायला चालू आहे. हा, तर मंडळी, आता आपण आलोय टांगापट्टीवाल्याकडे. टांगापट्टी आणि हे जे साईडचे प्लाय बसवायला आता जस्ट इथे आलोय आणि ते टांगापट्टी बसवायचे, साईडचे प्लाय बसवायचे आणि हे जर्मनची पट्टी जी आहे ती इथे बसवण्यासाठी आलोय. बसवायचे काम चालू आहे.
आता परत इकडे सीट हुडवाल्याकडे जायचं आहे आणि मग त्याच्यानंतर अस्तर आणि हुडचं काम जे आहे ते आता करायचं आहे. तर मंडळी हे बघा, टांगापट्टी, साईड प्लाय, जर्मन पट्टी सर्व बसून झाला आहे आणि आता जस्ट चालू केला आहे हुडचा काम. आणि या दोन पट्ट्या टाकल्या आणि याच्यानंतर हुडवरती टाकतील, अस्तर टाकतील, त्याचं माप घेऊन मग त्याला कटिंग वगैरे करून त्याला शिलाई करून ते बनवतील. असं काहीतरी प्रोसेस आहे याची. काम चालू आहे ते पण बघूयात आपण. हे देखो रणजित आहे, रणजित आहे आपला हा जो सीट आहे ड्रायव्हरचा, टेक्याचा सीट, तो आता सध्या बनवत आहे. आणि इकडे बघा गेलं तर सीटचा जो कव्हर आहे तो त्याची शिलाई इकडे चालू आहे. हे बघा. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, सध्या आता हे हुड जे आहे ते वरती टाकलंय रिक्षाच्या आणि मग आता हे कट करून याचं माप घेऊन याला शिलाईसाठी हे देणार आहेत. तर सध्या तर इथं मेजरमेंट चालू आहे बघा, असा टाकलाय आणि नंतर हे कट करून व्यवस्थित याचं माप घेऊन हुड बनवणार आहेत. आणि इकडे बघायला गेलं तर इथे अस्तरचं काम चालू आहे. हे बघा अस्तरचा माप झाला आहे आणि आता जो आपण जो कलर चॉईस केला आहे, जे की आपल्या सर्व रिक्षांना आपण हाच कलर चा जो अस्तर आहे तो वापरतो. हे बघा गुलाबी कलरचा आपला अस्तर सीटसाठी आणि हे बघा अस्तर गुलाबी कलरचा अस्तर सध्या त्याची शिलाई चालू आहे. आणि इकडे हुडचं मेजरमेंट चालू आहे. हे बघा हे आता जस्ट आपल्या रिक्षाचं काम चालू आहे आणि हे जस्ट आता ह्या 3 दिवसापूर्वी ही बनवलेली रिक्षा ही आहे, ती रिक्षा ही घेतलेली. हे बघा ती पण बनवल्यानंतर अशीच आपले ह्या रिक्षासारखी दिसणार आहे. हे बघा आपल्या 7 रिक्षा सेम अशाच आहेत. ही 6 नंबरची रिक्षा आणि आता जस्ट घेतलेली ती 7 नंबरची रिक्षा, जिचं काम आता चालू आहे.
ਖਰਾਬ ਸਾਮੀ ਇੱਕ ਲਾਟ ਵਰਗੀ, ਕਿੰਨੇ ਸੀ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਹਲਾਕ ਕਰ ਗਈ, ਕਿੰਨਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਤੇ ਚਲਾ ਗਈ ਯਾਰੀਆਂ, ਜਦੋਂ ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਗਈ।
ਮੇਰੇ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ। ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
ਮੇਰੇ ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ ਐ, ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਚੁਣਵੇਂ ਜੇ ਯਾਰ ਨੀ, ਇਹ ਵੱਢ ਖਾਣ ਪੈਂਦੇ ਪੰਗੇ ਜਾਣ ਜਾ ਲੈਂਦੇ, ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਆਂ ਬਿਠਾਇਆ ਬੰਦੇ।
तर मित्रांनो हो, तुम्ही ते बघू शकता, तुम्हाला ते दिसत आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही बघत आहात. हे बघा फोरचिक कसं लावलं आहे इथे या छत्रीला पण आणि या अस्तरच्या कपड्याला पण फोरचिक लावलंय आणि याला असं इथं चिपकवलंय. हे बघा सध्या चिपकवत आहे रणजित आहे. हे बघा कशा प्रकारे याला इथे चिपकवत आहे, जेणेकरून हे जे अस्तर जे आहे एकदम प्रॉपर बसेल. मंडळी रिक्षाला आपण एवढी भारी मॉडिफाय करणार आहे ना, तुम्ही फक्त व्हिडिओ बघत राहा पूर्ण.
पूर्ण झाल्यावर हे जे काम जे आहे ते पूर्ण झाल्यावर एवढी रिक्षा भारी दिसणार आहे ना आपली, एक नंबर अशी भारी दिसेल ना भाई. टाडा टाडा विषय हार्ड आहे भाऊ रिक्षावाला. तर मंडळी 2-4 दिवसामध्ये रिक्षाची पण पासिंग होईल आणि मग लगेच ही रिक्षा पण आपल्याला तुम्हाला ऑन रोडवरती दिसेल. तो दोस्तों आप देख सकते हो यहाँ पे ये रंजीत भाई जो है अभी वो साइड प्लाई जो है उसका काम कर रहे हैं. चलिए इनसे थोड़ा बातचीत करते हैं. तो रंजीत भाई क्या कर रहे हो?
प्लाई प्लाई ठोक रहा हूँ।
ये साइड का प्लाई हो गया डिजाइन उसका, वो जाली वाली लगाए कि नहीं जरा दिखा दो, वीडियो में दिखा दो जरा.
ये जाली है, ऐसा लगेगा तो प्लाई और हाँ
जाली है इधर लगेगा ये?
ये प्लाई में लगेगा।
अच्छा, मतलब ये जगह पे जाली लगेगा. अभी ये लगाया नहीं है आपने, अभी वो कर रहे हो. दूसरा वाला प्लाई बनाए क्या नहीं? वो भी बाकी है. तो दोस्तों आप देख सकते हैं ऑलमोस्ट यहाँ पे काम हो रहा है. और ये देखो यहाँ पे ये जो हुड है वो सिल के पूरा फाइनल हो गया है. और इधर जो देखो ये अस्तर जो है वो यहाँ पे फिट कर रहे हैं, बिठा रहे हैं रिक्शा को.
ਉੱਠਣੇ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ।
ਕਰਦੀ ਸੀ ਪਤਾ ਹੱਥ ਉੱਤੇ ਟਾਈਮ ਦਾ, ਦੂਰ ਜਾਂਦੀ ਦੇਖ ਮੇਰਾ ਦਿਲ ਸਹਿਮਦਾ। ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਹੱਥ ਜਾ ਛਡਾ ਕੇ ਹੁਣ ਜਾਂਦੇ ਹੋ ਗਏ 9:45 ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ।
अरे नया परमिट है. हॅलो मंडळी, हे बघा हुड आणि अस्तर बसून झालाय, फक्त आता हुड खेचायचा बाकी आहे. हा बा हे बघा बसून तर झालंय, आता फक्त खेचायचे आणि फायनल टाईट करायचे याला आणि फायनल बसून टाकायचे. सोबतच डॅशबोर्ड पण बसवलाय, डॅशबोर्डचं जे फायबर आहे ते पण बसवलंय आणि नंतर डोअर पण बसवले. बघा मडगार्ड पण बसवलंय, येलो पट्टी पण बसवली आहे आणि हे पण बसवलं, इंडिकेटर खेचायचं बाकी आहे आणि नंतरला सनसेट बसवायचं बाकी आहे. मंडळी हो, तुम्ही इथे बघू शकता मंडळी, हे बघा कसं खेचत आहे. हे बघा असं एवढं जोरामध्ये खेचून त्याला एकदम टाईट करून म्हणजे व्यवस्थित रीत्या इथे बसवलं जात आहे. हुड आणि अस्तर जे आहे ते टाईट केलं जात आहे. आणि आतमध्ये जे तिघा जणांना बसवले, आतमध्ये तीन माणसामध्ये बसवले. हे बघ किले वगैरे मारून त्याला एकदम प्रॉपर त्याला बसवत आहेत. बघा हे हुड आणि अस्तर हे टाईट करून झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे सनसेट बसवायला आणि मग सनसेट बसवला म्हणजे आपलं फायनल काम होऊन जाईल आणि मग आपली रिक्षा जी आहे ती इथे पूर्णपणे तयार होईल.
तर इथे मीटर बसवायचं पण बाकी आहे, बसवतील मीटर. त्या ठिकाणी खिडकीसाठी एक कट करायचा आणि ते जो खिडकीचा काच आहे तो पण बसवायचा बाकी आहे. आणि ते बघायचं जर झालं तर आपला जो सीट आहे तो पण रेडी आहे आणि इथे फक्त डायमंड बसवायचे बाकी आहेत आणि एक हा जो पॅसेंजरचा बसायचा जो सीट आहे तो बनवायचा बाकी आहे. मित्रांनो, आपण हे बघा सनसेट बसवला आहे. आता सनसेट पट्टाचा इथे मेजरमेंट चालू आहे आणि मग नंतर सनसेट पट्टा पण बसवला की मग फक्त खिडकीचा का बाकी आहे, खिडकी आणि एक मीटर बसवायचा बाकी आहे. मग एवढं बसवलं की मग आपला जे काम आहे तो इथे फायनल होईल आणि मग नंतर घरी जाऊन मग आपल्याला फक्त गाडीची पूजा करायची आहे. खिडकीसाठी हुडचा कपडा पाडला जातो इथे. हे बघा मित्रांनो, हे बघा फाडतील आता आणि इथे हे जे खिडकी आहे यामध्ये काच बसवतील. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता हा जो सनसेटचा पट्टा आहे तो आपला बसवायला चालू आहे. हे बघा इथे बघू शकता तुम्ही, आपला काच जो आहे तो पण बसवून झाला आहे. मित्रांनो, लवकर लवकर व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर पण करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवरती रिक्षाच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर इथे हुड दुकान आणि साईडला पत्र्याचं दुकान. इथे बघा, इथे सगळा सगळा काम होतो पत्र्याचा. हे बघा, आणि आता आपल्या सीटला जो आहे पॅसेंजरचा सीट, त्याला आपण इथे डायमंड बसवले आहेत, बसवून झाले आहेत तिथे डायमंड. हे बघा, ड्रायव्हर सीट कहा रखे कहा है. तर मित्रांनो हे बघा ड्रायव्हरचा सीट जो आहे हे बघा, याला पण डायमंड बसून आणि सीट पण बसून झाला आहे. आता फक्त पाठीमागचे पॅसेंजरचे जे सीट आहे ते बसवायचे बाकी आहेत आणि ते ऑलरेडी तयार झाले आहेत आणि फक्त जसं आता बसवायची बाकी आहे ते बसवलं की मग आपली जे रिक्षा आहे तिचा जो आपला आज तिचा जो काम होता हुड आणि अस्तर आणि सीट वगैरेचा, तर तो इथे फायनल होणार आहे. आणि हे सर्व करण्यासाठी आपल्याला खर्च किती आला आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. पण सध्या तर आपला जो काम आहे तो रिक्षाचा तो पहिले पूर्ण होऊ द्या. फायनली गायज आपला जो रिक्षाचा काम आहे तो या ठिकाणी फायनल झाला आहे. तुम्ही ते बघू शकता आपली जी रिक्षा आहे ती एकदम रेडी झाली आहे. फक्त या रिक्षाला आता आपल्याला एकदा वॉश करायचा आहे. एकदा वॉश केल्यानंतर आपल्या रिक्षाची जी खरी कशी दिसते ती आपल्याला आता समजणार आहे. पण सर्वात अगोदर आपल्याला ही रिक्षा वॉश करायला लागेल, नंतर तिची पूजा पण करायची आहे. घरी जाऊन नंतर तिची पूजा करायची आहे सर्व. तर मंडळी गाडी धुवून झाली आहे, आता जायचं आहे घरी, पूजा वगैरे करायची आपल्या रिक्षाची. तर चला निघूयात आता घरी. जस्ट आता इथे हार घ्यायचा आपल्याला. पिल्या नवीन रिक्षा घेतला आपण पिल्या. फायनली गाईज हम पोहोचलो आहे घरी नवीन रिक्षासोबत.
गाडी कोणाची रे?
चला आले आमचे पाहुणे.
आता रिक्षाची पूजा करायची आहे आपल्याला. हे बघ पिल्या, पिल्या, रिक्षा आली आपली, पूजा करायची. पिल्या कुठे बघतोय? हो यश, यश, यश.
ਤੇਰੇ ਭਾਵੇਂ ਸਾਡਾ ਨਾਮ ਪੁੱਛ ਲਈ, ਨਾ ਚੱਲਦਾ ਏ ਪੌਪ ਉੱਤੇ ਤੇਰਾ ਯਾਰ। ਉੱਤੋਂ ਮੋਢੇ ਨਾਲ ਮੋਢਾ ਜੋੜ ਖੜੇ ਯਾਰ ਨੀ। ਮੇਰੇ ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ, ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ, ਓ ਮੇਰੇ ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ ਐ, ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ।
ਆਲਾ ਜਦ ਸੀ ਪਾਇਆ ਰੌਲਾ, ਦਿਲ ਕੀ ਉਹਦਾ ਹੋਇਆ ਹੌਲਾ, ਦਿਲ ਕੀ ਉਹਦਾ ਹੋਇਆ ਹੌਲਾ, ਉੱਡ ਗਈ ਉਹਦੇ ਮੁਖ ਦੀ ਲਾਲੀ। ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਹਲੀ ਕਰਦਾ, ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ ਕਾਹਲੀ ਕਾਹਤੋਂ, ਤੂੰ ਡਰਦੀ ਕੁੜੀਏ ਲਾ ਲਈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੇ ਯਾਰੀ।
फायनली गाईज, पूजा इथे संपन्न झाली.